आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
भील समाज विकास मंच बहुउद्देशीय सेवाभावी संस्थातर्फे शिंदखेडा शहरात 13 ऑगस्टला भव्य परिवर्तन सभा, समाजात परिवर्तनाची गरज, मोठ्या संख्येने उपस्थित रहा, दीपक अहिरे यांचे प्रतिपादन. शिंदखेडा तालुक्यातील शिंदखेडा शहरात येथे सालाबादप्रमाणे यंदाही 9 ऑगस्ट विश्व आदिवासी दिवसानिमित्त 13 ऑगस्ट रोजी भव्य परिवर्तन सभेचे आयोजन करण्यात आले आहे. सदर सभेत आदिवासी समाज विशेष म्हणजे नवतरुणांना नाच गाणे धांगडधिंगाऐवजी परिवर्तनाची गरज असल्याचे मत व्यक्त करीत विविध विचाराची देवाणघेवाण होणार असून जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन संस्थापक अध्यक्ष दीपक अहिरे यांनी केले. सदर परिवर्तन सभेत खालील विषयावर चर्चा होणार असून त्यात जल, जंगल, जमीन, स्वावलंबन, स्वाभिमान. 2. शिक्षण, आरोग्य, व्यसनमुक्त आणि संघटन. 3. अतिक्रमणाच्या नावावर आदिवासी समाजाला जमिनी आणि घरापासून बेदखल करण्याचे षडयंत्र महाराष्ट्र सरकारचे सुरू आहे. 4. राजकीय आणि सामाजिक भागीदारी व नेतृत्व. 5. परंपरा, संस्कृती, बोलीभाषा इत्यादी विषयांवर चर्चा करण्यात येईल. परिवर्तन सभेमध्ये शाहू, फुले, आंबेडकर चळवळीचे समविचारी राजकीय नेते मंडळी, जीवाभावाचे सर्व जाती धर्माचे मित्रपरिवार 13 ऑगस्ट रोजी परिवर्तन सभेमध्ये हजर राहून सभेची शोभा वाढवावी असेही यावेळी सांगितले. नियोजित संस्थापक खजिनदार राजेश आनंदा मालचे हे परिवर्तन सभेचे अध्यक्ष असणार आहे. भील समाज विकास मंच बहुउद्देशीय सेवाभावी संस्था शिंदखेडा जिल्हा धुळेद्वारा आयोजित सर्व संस्थापक सदस्य आणि पदाधिकारी आणि समस्त कार्यकर्त्यांसह आदिवासी संस्कृतीचा देखाव्याची सांस्कृतिक परिवर्तन रॅलीची सुरुवात सकाळी 10 वाजता बंगला भिलाटी Varpada road, station road, bus stand, Bhagwat चौक मार्गे बिजासनी मंगल कार्यालय सभेचे ठिकाण सकाळी 11 वाजता बिजासनी मंगल कार्यालय स्टेशन रोड शिंदखेडा येथे होणार असून विचाराची परिवर्तन सभा होईल. यासाठी शिंदखेडा आणि दोंडाईचा सह विविध ठिकाणी बैठका घेऊन आदिवासी समाजाला जागृत करून परिवर्तन सभेला उपस्थित राहण्याचं आवाहन करताना पदाधिकारी दिसत आहेत. यावेळी आदिवासी समाज विकास मंच शिंदखेडा धुळे जिल्हाध्यक्ष, आदिवासी काँग्रेस विभाग आणि मोठ्या संख्येने समाज आदिवासी शिंदखेडा येथे उपस्थित राहावे असे आयोजकांच्या वतीने कळवण्यात आले आहे. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपकी जय जोहार जिंदाबाद. मी दीपक अहिरे. दर सालाबादाप्रमाणे यावर्षी 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवसानिमित्त शिंदखेडा शहरात परिवर्तन सभाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. परिवर्तन सभामध्ये अनेक विषयावर सखोल चर्चा करण्यात येणार आहे. शिक्षण असेल, आरोग्य असेल, व्यसनमुक्त असेल, इतिहास, परंपरा, संस्कृती, बोलीभाषा अशा ज्या आदिवासी समाजाच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, अतिक्रम असेल, मग तो जंगलातला असेल, शहरात असेल, शहरात लागून असेल, आदिवासी समाज आज अनेक वर्षापासून शहरात राहतोय, परंतु काही नगरपालिकेच्या हद्दीत, नगरपंचायतच्या हद्दीत अतिक्रमणाच्या नावावर आदिवासी समाजाला अतिक्रमित ठरवून त्यांचे अतिक्रमण काढण्यात येते. इतिहास असेल, परंपरा असेल, अशा अनेक विषयावर परिवर्तन सभा 13 ऑगस्ट शिंदखेडा शहरात होणार आहे. म्हणून सर्व आदिवासी बांधवांना, धुळे जिल्ह्यातील असतील, खानदेशात असतील, शिंदखेडा तालुक्यातील असतील, हात जोडून विनंती की येणाऱ्या 13 तारखेला परिवर्तन सभामध्ये येण्याची कृपा करावी आणि परिवर्तन सभेची शोभा वाढावी. या परिवर्तन सभेमध्ये सर्व जाती धर्मातले, जीवाभावातले जे शाहू फुले आंबेडकरांना मानणारे जे लोक आहेत, असे लोकांना आमंत्रित करण्यात आलेलं आहे. तेही लोक येतील, चळवळीतले अभ्यासू लोक येणार आहेत. म्हणून परिवर्तन सभामध्ये युवकांनी असतील, स्त्रियांनी असतील, पुरुषांनी असतील, विद्यार्थ्यांनी असतील आणि जे आपल्या समाजामध्ये प्रधान असतात, ज्या प्रधानाने समाजाची परंपरा, रूढी परंपरा जी टिकवून ठेवलेली आहे आत्तापर्यंत, त्यांच्याही सहकुटुंबासह सत्कार होणार आहे 13 तारखेला परिवर्तन सभामध्ये. म्हणून त्यांनीही प्रधान जे आपल्या समाजामध्ये असतात, आदिवासी समाजामध्ये, त्यांनी येण्याची कृपा करावी. आपकी जय, जवाहर जिंदाबाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.